रक्तात पेटलेल्या अगणित स्त्रियांनो, रक्तात पेटलेल्या अगणित स्त्रियांनो, तुमची आई बहीण आजही विटंबली जाते टहाटहाटून. मवाल्यासारखे माजलेले उन्मत्त हिरो आजही मेणबत्तीसारखे जळतात माणसे चौका चौकातून. कोरभर भाकरी पसाभर पाणी यांचा अट्टहास केलाच तर फिरवला जातो नांगर आजही घरादारावरून. चिंदकातले हात सळसळलेच तर छाटले जातात आजही नगरानगरातून. रक्तात पेटलेल्या अगणित स्त्रियांनो, किती दिवस सोसायची ही घोर नाकेबंदी? मरेपर्यंत राहायचे का असंच युद्ध कैदी? ती पहा रे, ती पहा रे, ती पहा, मातीची अस्मिता आभाळमय झाली. माझ्या आत्म्याने जिंदाबादची गर्जना केली. रक्तात पेटलेल्या अगणित स्त्रियांनो, आता या शहरा शहराला आग लावत चला.